महाराष्ट्र वाहतूक सेना उबाठातर्फे आज पोलीस आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. वाळूज परिसरातील सचिन मस्के या युवकावर बळजबरीने गुन्हा दाखल करून त्रस्त केल्याबाबत हे निवेदन आज पोलीस आयुक्त यांना भेटून देण्यात आले. Waluj M I D C police स्टेशनमधील कर्मचाऱ्यांनी घरी येऊन सचिन मस्के यांना पोलीस स्टेशनला नेऊन बळजबरी त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला असून दाखल केलेला खोटा गुन्हा तात्काळ मागे घ्यावा व या खोट्या गुन्ह्यातून त्यांची निर्दोष सुटका करावी या मागणीसाठी आज महाराष्ट्र वाहतूक सेनेचे सलीम खामगावकर यांनी शिष्टमंडळासह पोलीस आयुक्त यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देऊन अशी मागणी केली आहे. याबाबत त्यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले की पोलीस आयुक्तांशी आमची याबाबत सविस्तर चर्चा झाली असून त्यांना डी सी पी झोन एक यांच्याकडे गुन्हा वर्ग केला असून जर यामध्ये सदरील व्यक्ती निर्दोष असेल तर त्यावरील गुन्हा तात्काळ मागे घेऊन संबंधित पोलिसांवर कारवाई करण्यात येईल अशा आश्वासने त्यांनी यावेळी शिष्टमंडळास दिले.
नेमकं काहीच नाही. वाळूज एम I D C मध्ये दोन मुलाला पकडलं होतं, त्यांचा आणि आमचा काही संबंध नसताना यांना उचललं त्यांना.
काय म्हणून आता आताची परिस्थिती काय आहे? तुम्ही तेथील संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना भेटलात का? त्यांनी तुम्हाला काय उत्तर दिलं?
त्यांना उत्तर दिलं की गुटख्याच्या बाबतीमध्ये उचललं, त्याचं नाव आले असं बोलले.
तुमच्या मिस्टरांवर याच्या पहिले बावीस गुटख्याचे गुन्हे दाखल आहेत, हे खरं आहे का?
हो आहे, पण आता ह्या याच्यामध्ये काही संबंध नव्हता आमचा.
जो गुटखा पकडला गेला तो ते घर ज्या घरात पकडला गेला ते घर तुमच्या नावावर आहे. त्या प्रकरणामध्ये तुमचंही नाव आहे, तुमच्यावरही गुन्हा दाखल झालेला आहे, हे खरं आहे?
नाही,
पोलीसवाल्यांचा असा आरोप आहे का ते घरात गुटखा ज्या घरात पकडला गेला ते घर तुमचं असल्यामुळे तुमचाही त्या गुन्ह्यात सहभाग आहे.
घरात गुटखा सापडलेलाच नाही.
मग पोलिसांनी हा नुसता आरोप केला आहे का?
हा,
मग याबाबत आता तुम्ही आज सी पी साहेबांना भेटलात, सी पी साहेबांनी तुम्हाला काय उत्तर दिलं?
आता एम I D C मध्ये अं, निलेश साहेबांना भेटायला सांगितले.
भेटायचं सांगितलं फक्त, कारवाई करतो, काही पुढील दिशा वगैरे काही सांगितलंच नाही.
हो, आता तिथे भेटल्यावर बघू ना काय बोलतात तर.
तुमच्या मिस्टरांवर याच्या पहिले बावीस गुन्हे दाखल असून तुम्ही हे असं ठामपणे कसं सांगू शकता का या गुन्ह्यामध्ये त्यांचा सहभाग नाही? याचे आपल्याकडे काही पुरावे आहेत का?
कारण की आमचा एक दोन महिन्यापासून धंदाच बंद आहे आमचा.
धंदा बंद आहे.
हो
मग पोलीसवाल्यांशी याच्या पहिले काही हप्त्याहून वगैरे तुमची काही किरकिरी झाली होती, काही बोलणं झालं होतं तुमच्या मिस्टरांचं?
हो, हप्ते चालू होते. आता एकच ह्याच महिन्यामध्ये हप्ता दिला नाही आम्ही, हप्ता बंद ठेवला म्हणून, धंदा नाही म्हणून हप्ताच बंद ठेवला.
पोलीसवाल्यांना हप्ते देऊन तुमचा धंदा सुरळीत चालू होता असं तुमचं म्हणणं आहे का?
हो.
आता तुम्ही कोर्टाचा दरवाजा याबाबत खटखटवणार का, कोर्टात जाणार का, कोर्टात दाद मागणार का?
मागणार आम्ही, जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही लढणारच.
तुमचं नाव?
सुनीता सचिन मस्के.
धन्यवाद साहेब. आज पोलीस आयुक्तांची तुम्ही भेट घेऊन सनी जो वाळूज पोलीस स्टेशनमध्ये गुटख्याचा प्रकार झाला त्याबाबत आज तुम्ही भेट घेतली, काय प्रकरण आहे, काय सांगता?
साहेब, याच्यामध्ये ज्या पद्धतीनं आमचं संघटन आहे, संघटनामध्ये आमची महाराष्ट्र वाहतूक सेना शिवसेना संघटना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची असल्यामुळे आमच्याकडं पहिले बाळासाहेब ठाकरे यांनी शिकवण दिलेली आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. तर या माध्यमातून आमच्याकडं या ताईंनी दाद मागितली की महाराष्ट्र वाहतूक सेना त्यांना कोणीतरी माहिती दिली, त्यांनी पूर्वी दोन दिवसापासून माहिती काढली की आम्हाला योग्य तो न्याय कोण देणार आणि आवाज कोण उठवणार. तर त्या माध्यमातून त्यांचा आणि आमचा आमचे महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष आसिफ पटेल पोरप्राईस यांच्या माध्यमातून त्यांचं आणि आमची संभाषण झालं. त्यावेळेस मी त्यांची काल भेट घेतली. भेट घेतल्यानंतर हे लक्षात आलंय की पोलीस प्रशासनाची कुठंतरी गुंडगिरी चालू आहे, दादागिरी चालू आहे आणि ज्या व्यक्तीने व्यवसाय दोन महिन्यापूर्वी बंद केला त्यांचं घेवाण देवांचा बावीस गुन्हे आतापर्यंत जर झाले, साहेब आपण जर म्हणताय बावीस गुन्हे आतापर्यंत दाखल झाले, तर बावीस गुन्ह्यामध्ये कुठेतरी पोलीस प्रशासन जबाबदार आहे. कारण की एका वेळेस एका महिन्यामध्ये बावीस दिवसामध्ये बावीस गुन्हे दाखल झालेले नाहीये. हा त्यांचा जुना व्यवसाय. परंतु आजच्या घडीला ज्या पद्धतीने आम्ही माहिती घेतली, घरी जाऊन विचारपूस केली, त्या हॉटेलमध्ये जाऊन विचारपूस केली असता तेथील हॉटेल चालकांनी हे स्पष्ट सांगितलंय की दोन महिन्यापासून हा व्यवसाय बंद आहे आणि हा व्यक्ती संध्याकाळच्या टायमाला चहा प्यायला हॉटेलमध्ये आला होता. M I D C police प्रशासनाची गाडी आली आणि गाडीमध्ये बसून चल आत्ताच यायचं.
आपण असाही आरोप केलाय प्रशासनावर का मूळ आरोपीला सोडून तुम्ही दुसऱ्याच आरोपीला अटक केलेली आहे.
तेच तोच प्रकार मी सांगायचा प्रयत्न करतोय की मूळ आरोपी दोन धरले गेले, मुख्य आरोपी आज फरार आहे. तो आज त्याची ही अशी माहिती आमच्या संघटनेच्या माध्यमातून काढण्यात आली का तो असे शब्द वापरतो की पोलीस प्रशासन माझं केसही वाकडं करू शकत नाही, म्हणजे पोलीस प्रशासनाचा धाकच उरलेला नाही असं त्याच्या शब्दाहून जाणवतोय.
संबंधित जो फरार आरोपी आहे त्याची माहिती जर तुम्हाला आहे तर पोलीस प्रशासनाला तुम्ही ती माहिती दिली का? त्याचं नाव काय आहे?
पोलीस प्रशासनाला पुरी परिपूर्ण माहिती आहे, पोलीस प्रशासनाला त्याचं नाव माहिती आहे, त्याचं गाव माहिती आहे, त्याचं ठिकाणा माहिती आहे, परंतु पोलीस प्रशासनाला इकडून चिरीमिरी न मिळाल्यामुळे तिकडून त्यांचा धागादोरा चालू आहे, त्यामुळे गरीब माणसावर अत्याचार झालेला आहे असं आमच्या निदर्शनास आलं. आता राहिला प्रश्न,
तुम्हाला असं म्हणायचं का चोर सोडून संन्यासाला फाशी.
सरकारच तसं दिसायला, त्याचा अर्थच तो निघतो.
यामध्ये काही राजकीय हस्तक्षेप आहे असं वाटतंय का?
असू शकतो, असू शकतो. जर राजकीय हस्तक्षेप नसला तर संबंधित व्यक्तीचा सुडबुद्धीने घातपात कसा होईल, त्याच्यावर कारवाई कशी होईल? ज्या व्यक्तीला आज त्यांनी व्यवसाय बंद केलेला आहे, त्याचा परिवार त्याला चालवायचा आहे, तो दुसरा व्यवसाय करतोय, परंतु जुन्याच व्यवसायाच्या माध्यमातून त्याचं जनजीवन विस्कळीत करायचं काम Waluj M I D C police स्टेशनच्या माध्यमातून झालेलं आहे, ते थांबलं पाहिजे.
तुम्ही आत्ता जसं सांगितलंय का बाळासाहेबांची शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. बाळासाहेबांच्या शिकवणीनुसार मग तुम्ही एका दोन नंबरचा धंदा करणार अवैध धंदेवाल्यांना पाठीशी घालताय असं तुम्हाला वाटत नाही का?
आम्ही अवैध धंदेवाल्यांची कधीही पाठराखण केलेली नाही. आम्हाला ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. त्यामध्ये दोन महिन्यापासून जर व्यवसाय बंद आहे तर संबंधित व्यक्तीचे घरामधला परिवाराचा परिस्थिती काय ढासळली असेल त्या माध्यमातून त्या परिवाराचा विचार करणं गरजेचं आहे. आणि जर कोणी व्यवसाय बंद करून दुसरा व्यवसाय करत असेल, पुन्हा त्याच व्यवसायामध्ये आणणं हे प्रशासनाचं चुकीचं आहे, हे बदललं पाहिजे.
तुम्ही संबंधित पोलीस स्टेशनच्या पदाधिकाऱ्यांशी, तिथला तपास अंमलदारांशी याबाबत भेटलाय का? त्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
त्याबद्दल आम्ही भेटलेलो नाहीये, कारण का चार्जशीट दाखल झालेली आहे आणि कोर्टामध्ये त्यांनी चार्जशीटसाठी अप्लाय केलेला आहे. पुन्हा ही धमकी दिलेली आहे का आता आम्ही आता या गुन्ह्यामध्ये अशी धमकी म्हस्केताईंना दिलेली आहे की आम्ही आता याला बाहेर येऊ देणार नाही. म्हणजे हा कोणता न्याय? मग लोकशाहीच उरली नाही. बाबासाहेबांचा कायदा संपुष्टात आणल्यासारखा प्रकार हा झालेला आहे.
आज.